नमस्कार मित्रांनो, थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी ह्या यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक प्रेमदास राठोड आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य मोरेदादा, <clears throat> परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बालसंस्कार आणि युवा प्रबोधन याच्या माध्यमातून आपण कुसंगती, टीव्ही आणि फास्टफूडचे दुष्परिणाम ह्याविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये कुसंगती याचा आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती, आपल्या दैनंदिन जीवनावरती कशा प्रकारचा परिणाम होताना दिसून येतो. त्याचबरोबर टीव्ही असेल म्हणजे टेलिव्हिजन, त्यानंतर फास्ट फूडचे प्रकार असतील, या सगळ्यांच्या आपल्या शरीरावरती कशा पद्धतीने परिणाम होऊन आपले विचार हे विचलित त्या ठिकाणी होताना दिसून येतात. मित्रांनो, टीव्ही हे एक मनोरंजनाचे साधन आहे आणि टीव्हीचे अनेक फायदेसुद्धा आहे आणि तोटेसुद्धा आहेत. टीव्ही हा केवळ एक मनोरंजनाचे, ज्ञानार्जनाचे माध्यम असायला हवे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस दूरदर्शन होतं तर दूरदर्शनवरती एकच चॅनल त्या ठिकाणी असायचं. या चॅनलच्या माध्यमातून करमणूक, अभ्यास, विज्ञान, पौराणिक कथा, शास्त्रीय संगीत असे विविध प्रकारचे कार्यक्रम आपल्याला बघायला मिळायचे. पण आज जर आपण परिस्थिती लक्षात घेतली तर सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक चॅनल्स अवेलेबल झालेल्या आपल्याला मोठ्या संख्येत दिसून येतात. त्यावर आता नियंत्रणच राहिलेलं नाही आहे. यामुळे आपल्या मानवी मनाची जी घसरण आहे ही घसरण या ठिकाणी कमी होताना दिसून येते. त्यामुळेच ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला काय पाहावं आणि काय पाहू नये हे आपल्यालाच ह्या ठिकाणी कळत नाही आहे, समजत नाही आहे. आणि ह्या गोष्टीचा जर विद्यार्थी दशेमध्ये आपल्यावर परिणाम जर झाला तर यातून बाहेर सावरणं खूप अवघड आहे. आज आपण बघतोय की आपल्या घरामध्ये मोबाईल आहे आणि मोबाईलवरती विविध प्रकारचे कार्यक्रम, विविध प्रकारच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. एकदा का आपण मोबाईल हातामध्ये घेतलं तर दुसरं कोणी नसेल तरी चालेल, पण मोबाईल आपल्यासोबत असलं गेलं पाहिजे, अशा प्रकारच्या गोष्टी ह्या मोबाईलमध्ये आहेत.
योग्य पद्धतीने जर आपण याचा वापर केला तर फायदा होतो, पण योग्य पद्धतीने वापर जर केला नाही तर याचे खूप मोठे परिणाम आपल्याला बघायला मिळतात. म्हणून मित्रांनो, सर्वप्रथम TV आणि मोबाईल याचा आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कमीत कमी वापर कशा पद्धतीने आपल्याला करता येईल याच्याकडे आपला जर कटाक्ष असेल तर नक्कीच आपण योग्य दिशेने वाटचाल करू शकतो. पण आपलंच नियंत्रण त्यावरती नाही आहे. आपलं नियंत्रण नसल्या कारणामुळे आपण त्याच्या आहारी जातो आणि आहारी जात असल्या कारणामुळे काय करावं हे समजत नाही. दुसरे लोक काय करतात हे आपल्याला बघायला आवडतं, पण आपण काय केलं गेलं पाहिजे हे बिलकुल आपल्याला त्या ठिकाणी समजून येत नाही. दुसरा प्रकार आहे की सौंदर्य प्रसाधने. सध्या मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर अनेक प्रकारचे सौंदर्य प्रसाधने आपल्याला बघायला मिळतात. सुरुवातीच्या काळामध्ये हे सौंदर्य प्रसाधने आपल्याला लाभदायक वाटत असतात, परंतु काही वर्षानंतर याचा आपल्या शरीरावरती, आपल्या त्वचेवरती अपायकारक ठरणारी अशी सौंदर्य प्रसाधने आपण वापरूच नाही. अपवाद म्हणून आपण एखाद्या अतिमहत्त्वाचा जर कार्यक्रम असेल किंवा समारंभ असेल, या समारंभाच्या दिवशी आपण ह्या सौंदर्य प्रसाधनाचा उपयोग करण्यास हरकत नाही. पण सतत जर आपण ह्या सौंदर्य प्रसाधनाचा वापर करत असाल तर त्याचे वेगवेगळे इफेक्ट आपल्या शरीरावरती, आपल्या त्वचेवरती होताना दिसून येतं. मित्रांनो, इतर वेळी घरगुती समजल्या जाणाऱ्या प्रसाधनाचा पदार्थांचा वापर आपण करायला पाहिजे. जसे मुलतानी माती असेल, आवळा असेल, मध असेल, लिंबू असेल, हळद असेल, दूध असेल, साय असेल इत्यादी घरगुती समजल्या जाणाऱ्या प्रसाधन पदार्थाचा आपण जर वापर केला तर याचा कोणत्याही प्रकारचा परिणाम आपल्या शरीरावरती सुद्धा आणि त्वचेवरती सुद्धा होणार नाही. त्याचबरोबर आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपली संगत ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. संगत म्हणजे आपले मित्रपरिवार, आपल्या चांगल्या कामामध्ये आपल्याला प्रोत्साहन देणारे, आपल्याला अभ्यास करत असताना आपल्याला मदत करणारे, वाईट गोष्टीपासून परावृत्त करणारे असेच आपले मित्र असायला पाहिजे. नाहीतर सध्याच्या परिस्थितीमध्ये काय आहे, जोपर्यंत मित्र हा सुखात आहे तोपर्यंत त्याच्यासोबत राहतात आणि मित्र जर दुःखात असेल तर सगळे मित्र त्याला सोडून जातात. अशा प्रकारचे मित्र उपयोगाचे नाही आहे. म्हणून आपण संगत करत असताना, मित्र करत असताना ह्या गोष्टी आवर्जून बघितल्या गेल्या पाहिजे की आपण ज्या मित्रांसोबत राहतो त्याची वागणूक कशी आहे, त्याची बुद्धिमत्ता कशी आहे, तो कशा पद्धतीने वावरतो आहे, त्याच्यावर कशा प्रकारचे संस्कार झालेले आहेत, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या आणि त्याच्यासोबत जर आपण राहिलो तर नक्कीच आपलंही परिवर्तन त्या ठिकाणी होईल आणि आपल्यापासून त्यालाही अडचण निर्माण होणार नाही आणि त्यातले काही गुण आपणही आपल्या जीवनामध्ये स्वीकारू शकतो. उदाहरणार्थ श्रीकृष्ण आणि सुदामा हे उत्तम उदाहरण आपल्याला देता येईल. त्याचबरोबर श्रीराम आणि सुग्रीव, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यासारखे मित्र तो आपल्याकडे असले गेले पाहिजे. आता तर श्रीकृष्णसुद्धा राहिला नाही, श्रीरामसुद्धा राहिले नाही आणि श्रीकृष्ण अर्जुनाची मैत्रीसुद्धा या ठिकाणी आपल्याला कोणाकडेच दिसून येत नाही. पण हे आपल्यावर डिपेंड आहे, आपण कसं वागलं गेलं पाहिजे. काही गोष्टी आपल्या स्वतःवर अवलंबून असतात. आपण जर तशा पद्धतीने वागलो नाही तर आपल्यासोबत असणारे मित्रसुद्धा आपले अनुकरण त्या ठिकाणी करतात. म्हणून आपण एक चांगल्या प्रकारचा मित्र शोधायचा आणि आपणही चांगल्या प्रकारचं मित्र बनण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. त्याचबरोबर आज जर बघितलं की फास्ट फूडचं प्रमाणसुद्धा आपल्याला खूप वाढताना दिसलं आहे. आपण जशा प्रकारचं अन्न ग्रहण करतो तसे आपले विचार बनत असतात मित्रांनो. जशा प्रकारचं आपण अन्नग्रहण केलं तशा प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात. सर्वांना आकर्षित करणारा पिझ्झा असेल, बर्गर असेल, बिस्किट, पाव यांच्या नियमित सेवनाने आजारांना निमंत्रण आपण देत असतो. म्हणून ह्या फास्टफूडचा जास्तीत जास्त आपण जर सेवन केला तर नक्कीच आपण वेगवेगळ्या आजारांना या ठिकाणी निमंत्रण देऊ शकतो आहे. त्याचबरोबर वडापाव असेल, भाजी असेल, कचोरी असेल, समोसा हे पदार्थ तयार करताना एकच तेल त्या ठिकाणी वारंवार वारंवार वापरले जाते, जे आरोग्याला घातक ठरते. साधा सात्विक आहार आपण घेतला गेला पाहिजे. घरी तयार केलेल्या पदार्थांनाच आपण प्राधान्य द्यावे. बाहेरचे पदार्थ शक्यतो आपण खाणं टाळलं गेलं पाहिजे. वेळ प्रसंगी ज्यावेळेस आपण अति कामात आहे आणि आपल्याला खरंच आता घरचं जेवण त्या ठिकाणी आपण करू शकत नाही, अशा वेळेस जर आपण या फास्ट फूडचा उपयोग घेतला तर ठीक आहे, पण कायमस्वरूपी किंवा जास्तीत जास्त आपण जर याचं सेवन केलं तर नक्कीच आपल्याला वेगळ्या प्रकारचे आजार त्या ठिकाणी उद्भवू शकतात.
त्याचबरोबर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आईस्क्रीम बनवण्याची पूर्वीची पारंपरिक पद्धत आता अवलंबली जात नाही आहे. जास्त काळ टिकणारे असे आईस्क्रीम तयार करण्यासाठी कंपन्या भरपूर प्रमाणात रसायनाचा सर्रास वापर करताना आपल्याला दिसून येतात. यात वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांचा समावेश त्या ठिकाणी आढळतो आणि ही रसायने आपल्या पोटात त्या ठिकाणी जात असतात आणि पोटात गेले असल्या कारणामुळे काही कालांतराने त्वचेचे विकार, त्याचबरोबर दृष्टी कमी होणे, डायबिटीस आणि कॅन्सर अशा प्रकारचे आजार आपल्याला बघायला मिळतात. म्हणून मित्रांनो, आज मार्केटमध्ये अनेक प्रकारची आईस्क्रीम तयार होताना दिसतात. जास्त काळ ते टिकले गेले पाहिजे याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी वापरल्या जातात. म्हणून आपण हे खाणं टाळलं गेलं पाहिजे. जास्तीत जास्त सेवन जर आपण याचं केलं तर नक्कीच याचाही परिणाम आपल्या शरीरावरती वेगवेगळ्या आजारांना होताना आपल्याला दिसून येतो आहे. त्याचबरोबर चॉकलेट आहे. बंद पाकिटमधील कुठल्याच अन्नपदार्थाची शाश्वती आपण देऊ शकत नाही. एकदा चॉकलेट खाल्ले की ते पुन्हा खावेसे वाटते. पदार्थामधील रसायनाचा परिणाम हल्ली कमी वयातच दिसायला लागतो. म्हणूनच चॉकलेटसारखे पदार्थ खाणे आपण टाळलं गेलं पाहिजे. त्याऐवजी गरिबाचे बदाम म्हणून ओळखले जाणारे जे काही शेंगदाणे आहेत, गुळाची जी चिक्की आहे, कुरमुरे आहे, राजगिऱ्याची लाडू आहे, खजूर आहे, अशा पदार्थाचा आपण सेवन या ठिकाणी करायचं. मित्रांनो, आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या समजतात, काय खाल्ल्याने काय होतं हे सगळं आपल्याला कळतं, पण वळत नाही. कारण आपण त्याच्या आहारी इतक्या जास्त प्रमाणात गेलेलो असतो की त्यातून बाहेर पडणं हे असंभव आहे. म्हणून आपली शरीरयष्टी, आपलं दैनंदिन जीवन सुव्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने जर आपल्याला ठेवायचं असेल तर आपण या सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करून, या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण करून ते आपण ग्रहण केले गेलं पाहिजे.
ज्यावेळेस त्रास होतो, ज्यावेळेस दुःख येतं, ज्यावेळेस अडचणी येतात, त्यावेळेस आपल्याला समजतं की ह्या गोष्टी आपण करायला नको. पण त्या गोष्टी घडण्या अगोदरच जर आपण त्याच्यावर उपाययोजना जर केल्या किंवा त्या गोष्टी आपण जर स्वीकारल्या नाही तर नक्कीच आपण हेल्थी राहू शकतो, आरोग्य आपलं हे चांगलं राहू शकतं. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये कुसंगती, त्याचबरोबर टीव्ही आणि फास्टफूडच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. ही माहिती देताना काही गोष्टी राहिल्या असतील तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीचा आपण दैनंदिन जीवनामध्ये विचार करावा अशी अपेक्षा बाळगतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.